माऊली नमस्कार नमस्कार नमस्कार. Hotel Gavhane Bandhu Kitchen YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आजचा व्हिडिओ जो आहे आपला हा खूप वेगळा आहे. आज आपण याच्यामध्ये कोणतीही रेसिपी दाखवणार नाही, परंतु हा व्हिडिओ मी का बनवतोय याच्या मागचं खूप मोठं कारण आहे. मी जवळपास तीन ते चार व्हिडिओ या चॅनलवरती मी टाकलेले आहेत की आपल्याला नवीन हॉटेल व्यवसाय जो सुरू करायचा आहे त्यासाठी मी मोफत ट्रेनिंग देणार आहे. तुमच्या काय समस्या आहे त्या बऱ्याचशा मी सोडवणार आहेत. घरगुती महिला यांना देखील मेस कशी चालवते आणि घरच्या घरी कोणताही पैसे खर्च न करता त्याकरता देखील मी यूट्यूबवर व्हिडिओ टाकलेला आहे. परंतु मला जे फोन येतात, बरं महाराष्ट्रातलेच आहे बरं फोन सगळे, ते पहिलं विचारतात नेवासा कुठं आहे. मला सांगावं लागतं नेवासा असं असं शहर आहे, हे देवांचं गाव आहे, या नेवासा शहराची ख्याती काय आहे, इथं कोणता इतिहास जडलेला आहे. प्रत्येकजण एक जर कधी आपण संभाजीनगर, इकडं बीड आणि पुणे जवळपास हे दोन तीन जिल्हे जर सोडले तर इतर जिल्ह्यामधून जर मला फोन आला का पहिला प्रश्न एकच, नेवासा कुठं आहे, नेवासा कुठं आहे. म्हणून मी त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे की नेवासा या शहरामध्ये जो इतिहास दडलेला आहे तो तुम्हाला माहिती झाला पाहिजे की या मातीत काय काय दडलेलं आहे. म्हणूनच मी ही स्पर्धा जी आहे याचं मी आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेमध्ये लहान मुलांपासून सर्वजण सहभागी होऊ शकतात. या स्पर्धेमध्ये आपण पाच क्रमांक काढणार आहोत. पहिला जे क्रमांक आहे त्याला आपण जे बक्षीस ठेवलेलं आहे एक हजार एक रुपयाचं बक्षीस ठेवलेलं आहे आणि इतर जे चार बक्षीस आहे ते देखील आपण बक्षीस स्वरूपात आपण देणार आहोत. त्यांना सन्मान प्रमाणपत्र दिलं जाईल, ट्रॉफी दिली जाईल, सगळं त्याचा मान सन्मान केला जाईल. बक्षीस लागल्यानंतर तुम्हाला ते जर येणं शक्य झालं तर तुम्ही घेऊन जाऊ शकता किंवा तुम्हाला कुरिअरनी आणि जे तुमचं पेमेंट आहे ते तुम्हाला तुमच्या नंबरवरती ऑनलाईन टाकलं जाईल, तिची तुम्ही काळजी करू नका. तर याच्यामध्ये तुम्हाला करायचं काय आहे, आपण आपल्याला जेव्हा ज्यावेळेस वेळ असतो त्यावेळेस आपण व्हॉट्सअप, फेसबुक, यूट्यूब चॅनल हे बघतच असतो. तर मला या नेवासा शहर असं आहे, या नेवासा शहराचा इतिहास काय आहे याच्यावर मी तुम्हाला प्रश्न विचारत आहे.
नेवासा शहर, त्याच्यामध्ये तुम्हाला काही काही मी क्ल्यू पण देणार आहे आणि जे प्रश्न विचारणार आहे मी, एक पाच ते सहा प्रश्न आहे, त्याचे उत्तर देखील एका चॅनलमध्ये ते दडलेले आहे. त्या चॅनलचं नाव देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्या चॅनलमध्ये मी पूर्ण जे तीर्थस्थळ आहे नेवासा शहरातलं तीर्थस्थळ, तिची पूर्ण मी अचूक माहिती दिलेली आहे. त्यातले तुम्हाला मी हे प्रश्न विचारणार आहे. मित्रांनो, नेवासा शहर जे आहे संभाजीनगर ते अहिल्यानगर, म्हणजे जसं पहिलं औरंगाबाद होतं त्याचं नामांतर संभाजीनगरमध्ये झालं आणि जसं पहिलं अहमदनगर होतं त्याचं नामांतर आता अहिल्यानगरमध्ये झालेलं आहे. अहिल्यानगरपासून तुम्हाला पंचावन्न किलोमीटरवर नेवासा फाटा लागेल. संभाजीनगरहून जरी आला तुम्ही तर नेवासा फाटा पंचावन्न किलोमीटर, असं दोन्हीचं अंतरचं मध्ये सेंटर आहे. त्या नेवासा फाटापासून ते आमचं नेवासा शहर पाच किलोमीटर आहे. या शहरामध्ये संत ज्ञानेश्वर माऊली यांनी ज्ञानेश्वरी सांगितलेली आहे. ज्यावेळेस आम्ही लहान होतो, अगदी दुसरी तिसरीच्या पुस्तकामध्ये आम्हाला धडे होते, त्याच्यामध्ये ज्ञानेश्वरी कोणी सांगितली, ज्ञानेश्वरी कुठं नेली, तर सगळा उल्लेख होता. परंतु कालांतराने तो जो इतिहास आहे, पुस्तकं बदलत गेली, इतिहास सगळा दबत गेला. आज जर कधी ज्ञानेश्वर माऊलींचं जर नाव घेतलं तर फक्त आळंदीचं नाव निघलं जातं की आळंदीला संत ज्ञानेश्वर माऊलींनी समाधी घेतली. परंतु ज्ञानेश्वर माऊलींची जी जन्मभूमी ही कित्येक जणाला ती देखील माहिती नाही व त्यांची कर्मभूमी जिथं संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी सांगितली व एक शिळा आहे, ते देखील मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे त्याच्यामध्ये. त्या शिळा तिला असं पाट लावून संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी सांगितलेली आहे. आज देखील त्या खांबासाठी, त्या खांबाचा प्रश्न तुम्हाला मी विचारणार आहे. त्या खांबासाठी प्रसिद्ध आमच्या नेवासा शहरामध्ये संत ज्ञानेश्वर माऊलींचं खूप असं भव्य दिव्य असं मंदिर आहे की तिथं आता येणाऱ्या एकादशीला जवळपास दहा लेखा दहा लाखापेक्षा देखील जास्त वारकरी येतात. त्याचा देखील मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे. या ज्ञानेश्वरी जिथं लिहिली गेली व जिथं संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी सांगितली खूप जणाला म्हणजे जवळपास महाराष्ट्रातल्या असंख्य अशा लोकांना हे माहिती नाही आहे. ज्या मातीत संत ज्ञानेश्वर माऊली व त्यांची भावंड सर्वांनी येऊन एक इतिहास रचला, असं हे नेवासा शहर, जिथं ज्ञानेश्वरीची रचना, तिथं जन्म झाला, मराठी भाषेचं उगमस्थान हे आमचं नेवासा शहर आहे. हे सगळ्यापर्यंत पोहोचलं गेलं पाहिजे. माझे प्रश्न जे आहेत ते अगदी सोपे प्रश्न आहेत आणि ते प्रश्न एका चॅनलमध्ये तुम्हाला, तुम्ही ते चॅनल पाहिल्यानंतर तुम्हाला त्याचे प्रश्नाचे उत्तर लगेच भेटणार आहे. पाचच प्रश्न आहे फक्त. उद्देश एकच आहे की या नेवासा शहरामध्ये जो इतिहास दडलेला आहे तो सर्वापर्यंत पोहोचला पाहिजे, मुलांना जनरल नॉलेज भेटलं पाहिजे. कारण की प्रत्येकाचं स्वप्न असतं पुढं जाऊन काहीतरी मोठं व्हावं. असे अनेक टेस्ट असतात तुमच्या की तिथं हे प्रश्न विचारले जातातच, परंतु जो काही इतिहास आहे पुस्तकामधून गायब झालेला तो बऱ्याच जणांना माहिती नसतो. आमच्या नेवासा शहरामध्ये देखील बऱ्याचशा जणांना इतिहास माहिती नाही की नेवासा शहरात काय दडलेलं आहे. मंथन झालं तर सगळ्याला माहिती आहे, अमृत मंथन, समुद्रामध्ये मंथन झालं, त्याच्यामधून अनेक रत्न निघली, त्याच्यामध्ये एक अमृत कलश निघलं. ते अमृत कलश व ते जे अमृत वाटप जे झालं ते आमच्या नेवासा शहरामध्ये झालेलं आहे, प्रवरा नदीच्या तीरावरती झालेलं आहे. परंतु ते जे अमृत मंथन आहे, पलीकडून देवांची पंगत होती आणि अलीकडून अशी दानवाची पंगत होती, दोन पंक्ती बसल्या होत्या. त्याच्यामध्ये एक स्त्रीनी, मोहिनी म्हणून नाव आहे तिचं, असं सुंदर असं रूप घेऊन ते अमृत वाटप केलं. ते कशासाठी केलं त्या प्रश्नामध्ये ते जडलेलं आहे. आणि या ठिकाणी त्या मोहिनीचं कोणत्या नावाने एक मंदिर आहे या शहरामध्ये, तो एक प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे. तसंच प्रभू रामचंद्रजीचे पिताश्री दशरथ राजा यांचं पिंडदान देखील या नेवासा शहराच्या प्रवरा नदीच्या तीरावरती झालेलं आहे. परंतु तिथे एक मंदिर आहे, त्या मंदिराचं नाव काय आहे ते देखील मी त्या प्रश्नामध्ये तुम्हाला विचारणार आहे. आणि खंडोबा राया, खंडोबा राया म्हणलं की सगळ्यांना जेजुरी आठवते. तो देखील प्रश्न तुम्हाला मी याच्यात विचारणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल, अचूक उत्तरं तुम्हाला ती द्यावे लागतील. कमेंटमध्येच जे मी तुम्हाला पाच प्रश्न विचारणार आहेत त्याचे मला तुम्ही कमेंटमध्ये खाली तुमचं नाव, संपूर्ण नाव, तुम्ही जिथं राहता ते ॲड्रेस, मोबाईल क्रमांक, जेणेकरून तुमचा ज्यावेळेस आम्ही इथं नंबर काढू आम्हाला तुमच्याशी कॉन्टॅक्ट करता येईल. बरं, जितक्यांचे उत्तरं बरोबर येतील त्यांचे नावं लिहून आम्ही त्याची चिठ्ठ्या, जसं आपल्या भिशीच्या चिठ्ठ्या असतात ना, ऑनलाईन सोडतीच्या चिठ्ठ्या असतात, त्या पद्धतीने तुमच्यासमोर आम्ही लाईव्ह दाखवणार आहोत. जेवढे त्याच्यामध्ये खरे खरे उत्तर येतील ते एका बॉक्समध्ये टाकणार व तुमच्यासमोर एक लहान मुलाच्या हाताने या आमच्या Hotel Gavhane Bandhu येथे ती सोडत काढणार आहे. त्याच वेळेस तुम्हाला रिझल्ट ऑनलाईन आम्ही सांगणार आहोत. माझा पहिला प्रश्न आहे मित्रांनो तुमच्यासाठी, संत ज्ञानेश्वर माऊली यांनी नेवासा येथे येऊन ज्ञानेश्वरी एका खांबाला टेकून सांगितली. प्रश्न पहिला आहे, तुम्ही लिहून घ्या, तुम्हाला ते उत्तर शोधण्यासाठी सोयीस्कर जाईल. प्रश्न पुन्हा एकदा ऐका माझा पहिला. संत ज्ञानेश्वर माऊली यांनी नेवासा इथे एका खांबाला पाठ लावून ज्ञानेश्वरी सांगितली, त्या खांबाचं नाव काय आहे? दुसरा प्रश्न आहे माझा की संत ज्ञानेश्वर माऊली यांनी ज्ञानेश्वरी सांगितली, परंतु ती लिहिली कोणी, त्या बाबांचं नाव काय आहे? तिसरा प्रश्न आहे माझा, प्रभू रामचंद्रजी यांचे पिताश्री दशरथ राजा यांचं पिंडदान ज्या मंदिराच्या ठिकाणी झालंय त्या मंदिराचं नाव काय आहे? चौथा प्रश्न आहे माझा, जे अमृत मंथन, जे अमृत वाटप झालंय प्रवरा नदीच्या तीरावरती, ज्या मोहिनीने जे रूप घेतलं होतं, तुम्हाला थोडंसं त्याचं क्ल्यू बी देतो. विष्णू भगवंतानी मोहिनीचं रूप घेऊन जे अमृत वाटप केलं मायावी रूपाने त्या कलशमधून ज्यावेळेस वाटण्यात आलं, देवांना अमृत व मायावी रूपाने दानवाला मदिरा असं वाटलं गेलं. परंतु त्या एका राक्षसाच्या लक्षात आलं की विष्णू भगवंतांनी हे रूप घेतलेलं आहे आणि आपल्याशी कपट करत आहे. तर तो राहू नावाचा जो राक्षस होता तो देवाच्या पंक्तीत जाऊन बसला व त्याला ते अमृत दिलं गेलं. परंतु सगळ्या देवांच्या त्या लक्षात आलं की हा राहू आहे. तर देवांनी सगळ्यांनी लगेच विष्णू भगवंताला सांगितलं हा राहू आहे. त्या क्षणी ते राहू ते अमृत पाशन करणार तर त्याच्या नरडापर्यंत इतकं आलं, तर विष्णू भगवंतांनी आपल्या सुदर्शन चक्राने त्याचं मुंडकं उडवलं व ते मुंडकं राहुरी या गावात जाऊन पडलं. इथून एक तीस चाळीस किलोमीटर अंतरावर राहुरी शहर आहे म्हणून त्याचं राहुरी नाव पडलं. व त्याच विष्णू भगवंतांनी जे मोहिनीचं रूप घेतलं त्याचं एक मंदिर या नेवासा शहरामध्ये पूर्ण असं पाषाण काळ्या दगडाचं एक असं भव्य दिव्य खूप उंच आहे. जर तुम्ही त्याला पाहिलं तर डोळे पुरणार नाही, असं भव्य दिव्य असं मंदिर आहे. त्या मंदिराचं नाव काय आहे हा माझा चौथा प्रश्न आहे. पाचवा प्रश्न आहे माझा, खंडोबा राया यांची पहिली पत्नी म्हाळसादेवी यांचं माहेर कोणतं? अगदी सोपा प्रश्न आहे. खंडोबा राया यांची सासरवाडी कोणती? या पाच प्रश्नाचं तुम्ही मला अचूक उत्तर द्या कमेंटमध्ये व तुम्ही तुमचे जे बक्षीस आहे त्याचे मानकरी व्हा. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक माझं यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब चॅनलचं नाव लिहून घ्या, तीर्थक्षेत्र नेवासा नगरी. पुन्हा एकदा सांगतो, लिहून घ्या, चॅनलचं नाव आहे तीर्थक्षेत्र नेवासा नगरी. तशी लिंक आम्ही टाकणारच आहोत. याच्यामध्ये तुम्हाला जवळपास नव्वद टक्के तुमच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रभू रामचंद्रजींनी त्यांचे पिताश्री दशरथ राजाजीचं पुढं पिंडदान केलेलं आहे. ते मंदिर देखील तुम्हाला पाहायला भेटेल, ते निसर्ग पाहायला भेटेल, तिथलची माहिती पाहायला भेटेल. त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला त्याच्यातच भेटून जाईल. खंडोबाराया यांची सासरवाडी कुठं आहे, तिथलं तिथलं देखील म्हाळसा देवीचं अप्रतिम असं मंदिर तुम्हाला पाहायला भेटेल. त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला तिथं भेटून जाईल.
इथं अमृत वाटप जे झालं आहे त्याचं देखील तुम्हाला उत्तर त्याच्यात भेटून जाईल. व या एकादशीनंतर एक तारखेला मी ज्ञानेश्वर माऊलीची इथं एकादश असते मोठी, त्याचा देखील मी व्हिडिओ टाकणार आहे. त्याच्यामध्ये देखील तुम्हाला काही प्रश्नाचे उत्तर भेटून जातील. तुम्हाला काय करायचं आहे, आज पंचवीस जुलै आहे, पंचवीस जुलै दोन हजार चोवीस. आजपासून ते चौदा ऑगस्ट पुढच्या महिन्यातला भरपूर कालावधी आहे, जवळपास वीस एकवीस दिवसाचा कालावधी आहे. चौदा ऑगस्टपर्यंत मला या प्रश्नाची पाच प्रश्नाची उत्तरं मला कमेंटमध्ये तुम्ही सांगायची आहे व आपण पंधरा तारखेला त्याचा रिझल्ट तुमच्यासमोर लाईव्ह दाखवणार आहोत. तर लगेच तिर्थक्षेत्र नेवासा नगरी या चॅनलला तुम्ही जा, त्याच्यावर त्याला सबस्क्राईब करा, पूर्ण माहिती घ्या. त्या माहितीमुळे आपलं इतिहास जो आहे नेवासा शहरातला तो देखील तुम्हाला माहिती होईल व आपलं जे लहान मुलांना देखील तो इतिहास माहिती होईल. व तुम्ही या बक्षिसाचे, बक्षीस हे एक माध्यम आहे. माझा मुद्दाच एक आहे की तुम्हाला इतिहास काय आहे तो कळला पाहिजे. ही सुरुवात आम्ही जसे आम्ही तुम्हाला रेसिपी दाखवतो, नवनवीन नवीन नवीन हॉटेलचे व्यवसाय दाखवतो, या असं नवनवीन कल्पना तुमच्यासमोर आम्ही घेऊन येणार आहोत. रेसिपीबाबत देखील आम्ही नवीन नवीन तुम्हाला काही बक्षीस योजना ठेवणार आहोत. काही इतर महाराष्ट्रातले जे तीर्थक्षेत्र आहे, काही सामाजिक कार्य आहे, असे याबाबत आम्ही तुम्हाला प्रश्न विचारणार, त्या स्वरूपात देखील तुम्हाला बक्षीस स्वरूपात ते आम्ही तुम्हाला देणार आहोत. तर सर्वांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घ्या व हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना, मित्रांना, सगळ्यांना शेअर करा. शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या मनापासून धन्यवाद.